Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत dindarshika किंवा कालमापन किंवा कॅलेंडर या चॅप्टरमधील टोटल वय कसं काढायचं. म्हणजे जन्म दिला असेल आणि एक स्पेसिफिक तारीख दिलेली असेल तर त्याच्यावरून त्या व्यक्तीचं वय कसं काढायचं हे आज आपण इथं बघणार आहोत. तर बघा प्रश्न काय आहे, रमेशचा जन्म 17 मे 1993 रोजी झाला तर 20 जुलै 2017 रोजी त्याचे वय किती हे विचारलेलं आहे. आता अशा प्रकारचा प्रश्न असतो त्यावेळेस काय करायचं, पहिल्यांदा वर्ष, नंतर महिना आणि नंतर काय करायचं, दिवस लिहून घ्या. आता इथं बघा 2017 रोजीचं वय काढायचं आहे म्हणजे वर्ष कोणतं आहे 2017, महिना कोणता दिलाय जुलै, जुलै म्हणजे कितवा महिना झाला, सातवा महिना झाला आणि दिवस कोणता आहे 20. नंतर बघा 1993 महिना कोणता आहे, पाचवा महिना आहे आणि दिवस कोणता आहे 17वा. आता ह्यांची काय करायची वजाबाकी करायची साधी. 20 मधून 17 गेले राहतात 3, 7 मधून 5 गेले 2 आणि इथं 1993 ते 2017 कसं मोजणार, 1993 ते 2000 पर्यंत किती वर्ष होतात, 7 वर्ष होतात. ठीक आहे, आणि नंतर 2000 ते 2017 मध्ये किती वर्ष होतात, 17 वर्ष होतात. म्हणजे 7 अधिक 17 किती झाले, 24 झाले. म्हणजेच त्याचं वय किती असणार आहे, 24 वर्ष 2 महिने 3 दिवस हे काय असणार आहे, वय असणार आहे. ठीक आहे, पण प्रत्येक वेळी असंच येईल का, इथं डायरेक्ट काय झालेली आहे, वजाबाकी झालेली आहे. पण इथं जर समजा 3 असेल तर याच्यामधून 3 मधून 5 जातो का, त्यावेळेस काय करावं लागेल, किंवा इथं 10 असेल तर 10 मधून 17 जात नाही, त्यावेळेस काय करावं लागेल. तर नेक्स्ट प्रॉब्लेममध्ये आपण अशा वेळी काय करायचं हे बघणार आहोत. आता बघूया तिथं निहालचा जन्म 15 फेब्रुवारी 1990 रोजी झाला तर आता बघा इथं मगाशी कसं सांगितलं होतं आपण, वर्ष, महिना आणि दिवस. आता वर्ष कोणता आहे 2020 रोजीचं विचारलेलं आहे. महिना कोणता आहे, मेचा महिना आहे, पाचवा महिना झाला आणि दिवस कोणता आहे 10 मे. नंतर 1990 फेब्रुवारी म्हणजे दुसरा महिना आणि 15. आता ह्यांची वजाबाकी कशी कराल बघा, याच्यामध्ये काय आहे की ह्या 10 मधून 15 जात नाही, त्याच्यामुळे काय करायचं, याच्यातनं एक घेतला म्हणजे चौथा महिना कोणता आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल. म्हणजेच एप्रिलमध्ये किती दिवस असणार आहेत, 30 दिवस. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये 30 दिवस ॲड करा, याच्यातून एक घेतला म्हणजेच एप्रिलमधले 30 दिवस घेतले, 30 अधिक 1 होतात, 30 अधिक 10 होतात 40, म्हणजे 40 मधून 15 वजा करा म्हणजे 5, इथं राहिले 2, म्हणजेच 25 झाले, 4 मधून 2 गेले 2 राहिले. आणि इथं 1910 ते 2020 म्हणजेच 1990 ते 2000 किती होतात, 10 वर्ष होतात. आणि हे 10 वर्ष आणि 2000 ते 2020 मधले 20 वर्ष म्हणजेच टोटल किती झाले, 30 वर्ष झाले. म्हणजेच निहालचं वय किती असणार आहे, 30 वर्ष 2 महिने आणि 25 दिवस. ठीक आहे, म्हणजे या प्रॉब्लेम मागच्या पहिल्या प्रॉब्लेममध्ये काय होतं की डायरेक्ट सगळे प्रत्येकातनं प्रत्येकजण वजा होत होतं, पण याच्यामध्ये काय केलं की आपल्याला दिवस कमी पडत होते, त्याच्यामुळे काय केलं महिन्याकडून एक महिना घेतला, तो घेतला एप्रिल महिना, म्हणजेच काय केलं की त्याच्यामध्ये 30 दिवस ॲड केले, म्हणजेच 30 अधिक 10 झाले 40, आणि 40 मधून 15 वजा केले की तुमचे इथं काय आले, 25 दिवस आलेले आहेत. अशा प्रकारे जर इथं महिन्याला पण जर वर्षातून घ्यावं लागत असेल तर ते कसं घ्यायचं आणि कसं सॉल्व्ह करायचं हे बघूयात आपण आता इथं. आता नागेशचा जन्म 20 एप्रिल 1994 रोजी झाला असेल तर 10 मार्च 2018 रोजी त्याचे वय किती असेल. आता बघा वय विचारलेलं आहे, दोन प्रकारचे प्रॉब्लेम आपण आता बघितलेले होते, आता हा तिसऱ्या प्रकारचा प्रॉब्लेम आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, इथं काय आहे वर्ष, इथं काय आहे महिना आणि इथं काय असणार आहे दिवस. ठीक आहे, आता बघा इथं 2018 रोजी मार्च, मार्च म्हणजे तिसरा महिना आणि दिवस 10 तारीख आहे. नंतर 1994 एप्रिल चौथा महिना आणि हे कोणता आहे 20 आहे. आता बघा या 10 मधून हे 20 जात नाही, त्याच्यामुळे मी काय केलं की याच्याकडून एक महिना घेतला, याच्याकडून एक महिना घेतला म्हणजेच तो महिना कोणता असणार आहे, फेब्रुवारी असणार आहे. आणि 2018 हे काय आहे, लीप वर्ष नाहीये, त्याच्यामुळे फेब्रुवारीमध्ये असणार आहेत 28 दिवस, म्हणजे टोटल किती झाले हे 38 दिवस झाले. 38 मधून जर 20 गेले तर किती होतात 18 दिवस झाले. नंतर आता ह्या 2 महिने वजा होत नाहीत, त्याच्यामुळे काय केलं मी, जे एक वर्ष आहे त्याच्याकडून एक वर्ष घेतलं, एक वर्ष म्हणजेच किती 12 महिने होतात, 12 महिने अधिक 2 केल्यानंतर किती होतात 14, म्हणजे ह्या 14 मधून हे 4 वजा केले तर किती राहतात 10. आणि हे 2017 आणि 1994 याच्यामध्ये किती वर्ष आहेत, 1994 ते 2000 हे झाले 6 वर्ष आणि पुढचे 17 वर्ष, म्हणजेच टोटल किती झाले 17 आणि 6 23 वर्ष 10 महिने आणि 18 दिवस हे काय असणार आहे? नागेशचं वय असणार आहे. ठीक आहे, कसं केलं की महिन्या जर दिवस पुरत नसतील तर महिन्याकडून एक महिना घ्यायचा आणि महिने जर पुरत नसतील तर वर्षाकडून 12 महिने घेतले, जेणेकरून जे ऑलरेडी महिने आहेत त्याच्यामध्ये 2 मिसळलं की तुम्हाला काय भेटेल? टोटल महिने भेटतील आणि त्याच्यामधून काय करायचं, दिलेले जे महिने आहेत ते वजा करायचे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण 3 प्रकारचे प्रॉब्लेम बघितले आहेत. त्याच्यामध्ये डायरेक्ट वजाबाकी होत असताना, दिवस कमी पडत असताना आणि नंतर महिने कमी पडत असताना. तर तुमचा हा कन्सेप्ट पूर्णपणे क्लिअर झाला असेल अशी आशा आहे. जर कन्सेप्ट क्लिअर झाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला काही डाऊट असेल तर डाऊट मेन्शन करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच नवनवीन कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.